विशेष अधिवेशन म्हणजे मराठ्यांना गाजर या नेत्याचा सरकारवर हल्लाबोल. सविस्तर माहिती काय आहे ती बघूया या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज अधिवेशनादरम्यान सभागृहात मोठी घोषणा करत फेब्रुवारी महिन्यात सरकार मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेणार आहे, यावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सडकून टीका केली आहे. जयंत पाटील म्हणाले, सरकारचं फेब्रुवारी महिन्यात घेण्यात येणारं विशेष अधिवेशन म्हणजे मराठ्यांना गाजर दाखवण्यासारखंच आलंय. यामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज अधिवेशनादरम्यान सभागृहात मोठी घोषणा करत फेब्रुवारी महिन्यात सरकार मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेणार असल्याचं जाहीर केलंय. तर राज्य मागासवर्ग आयोग आपला अहवाल महिनाभरात देणार असल्याने आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्यात येणार असल्याचे देखील म्हटले. यावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सडकून टीका केली आहे. जयंत पाटील म्हणाले, सरकारचं फेब्रुवारी महिन्यात घेण्यात येणारं विशेष अधिवेशन म्हणजेच मराठ्यांना गाजर दाखवण्यात आलंय. तर आज सभागृहात मुख्यमंत्र्यांनी विरोधकांच्या प्रश्नांवर उत्तर न देता त्यांनी अनेक गंभीर मुद्द्यांना बगल दिल्याचे जयंत पाटील म्हणले. गेले काही महिने मराठ्यांना आग्रह होता की 24 डिसेंबरपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय द्यावा, यासाठी सरकार अपयशी असल्याचे देखील जयंत पाटील यांनी म्हटले आहे. तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अशा प्रकारे सरकारवर हल्लाबोल केला आहे, तसेच सरकारची टीका देखील केली आहे. याचे कारण एकच आहे, विशेष अधिवेशन घेण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य काल केलं होतं. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता या संदर्भात काही नवीन माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रा.